चलो, हम लोग जा रहे हैं उल्हासनगर को. न्यू है. बारिश में कैब बुक की है, कैब नहीं मिल रहा है. हम ऑटो से जा रहे हैं. चलो, ऑटो नहीं किधर करना पडणार. तो आम्ही चाललो आता उल्हासनगरला. फंक्शन आहे. खूप पाऊस पडतोय, गाडी भेटत नव्हती. गाडी चालली आता. ओला ऑटो पटापट. तरी 9-10 वाजले आम्हाला. गेले ना.
तू कसं आहे? मी कोण आहे बाबू? ए, मी कोण आहे?
साडी घातली ना पूजा, मला नको बाई.
हे बघा आता हे किती छान दिसते.
हाय.
हार्दिक, ए मम्मी पप्पा कुठे आहे? पप्पा, पप्पा कुठे आहे? पप्पा कामाला गेला. काय आहे बाई? ए इकडे इकडे ना हार्दिक. बुरी बोल का याच्याशी.
हार्दिक.
हे बघा, आम्ही आता शिरा खायला बसलोय. आई, शिरा कसा आहे?
छान आहे, छान आहे. तिला ना दरवाजा बंद करून ठेवा.
पिल्लू बाई, पिल्लू.
चल पिल्लू, चल.
पिल्लूची कटिंग केली वाटतं.
थकली तिले, थकली ना.
हा ना.
जाऊ दे, बसू जा, काय नाही करत होती. नाही, इथे जेवायला बसते ना इथे. छान आहे, मस्त आहे शिरा. गोड बी नाही.
ए, इकडे या सगळ्यांनी. ए, या इकडे. तू स्कूलला जातो का? खाली खाली उभं कर. कुठल्या स्कूलला जातो तू? हा, गेलेला? कुठल्या स्कूलला गेलेला?
दीदी, तुझं फेवरेट काय? तुझं फेवरेट
काय रे?
जोशना कुठे आहे, जोशना?
<laughs> हा, फेस नाही टाकणार ग दीदीचा, बेबीचा तर नाही टाकणार अजिबात. हे बघा, इथे अशी आमची पूजा मांडली. नाही बेटा, बेबीचं नाही फोटो टाकायचा. हे काय बोलतो त्याला, सटवाई ना फोटो. ही बघा आमची चिऊ. चिऊ इकडे.
पार्टी हो जाएगी हमारी. अब इनकी पार्टी हो गई परी.
ताई इकडे बघ ताई.
अब इनकी पार्टी हो गई, अभी हमारी पार्टी.
ताई ताई जास्त कार्टून दिसते.
असं लावायचं होतं ना. इथं टेप नाही होतो आणि सगळे टेप खराब झाले होते. यार छोटी आठवण होय. ए, आता नको फोडू.
हे लावा ना गाणं, गाणं लावा. नाचा नाचा.
अरे पूर्ण फुल पोस्ट नाही अरे.
डान्स.
अरे पहिले हे तर घाल.
परी, परी इकडे.
अरे नको.
ताई,
असा जगतोय दिवसा राती समाजासाठी, आहे आठवले साहेब सदैव त्याच्या पाठी.
ताईला लाव, ताईला लाव, ताईला लाव.
असा झटतोय दिवसा राती समाजासाठी, आहे आठवले साहेब सदैव त्याच्या पाठी. दिलदार लेक अरे लाखात एक दिलदार.
ए असं.
ताईचं काम करते. ताट पण देऊन आली का तू? पाणी सांडेल, पाणी सांडेल. नीट धर, नीट धर, हा नीट धर.
अरे बंद करा ना. ए बाजूला.
उद्या किती वाजता जायचं मग?
खबर सगळा.
म्हणजे माशा बघ लगेच येतात.
माशा येतात. फॅन चालू कर 2 मिनिटं भाऊ.
हे बघा, आज आहे निशा ताईचा बर्थडे. एक लेस.
इथे टाकली.
हॅलो हॅलो.
मम्मी.
धर ग केक काप. बर्थडे गर्ल ताई या.
कोणीच नाही कापायचं, मी एकटीच कापेल माझा.
मी आणि
नाही, तू पण लिंबू. मी एकटीच केक कापणार, माझा बर्थडे ना ताई.
नुसता नुसता नुसता.
थोडस टाक.
आम्ही उद्या लवकर.
किती घाबरली.
तुला दे. हा, माऊला दे. दे बुरी माऊला.